Beed जिल्ह्यातून आता एक धक्कादायक बातमी येत आहे. ती धक्कादायक बातमी ऐकली आणि अगदीच मन सुन्न झालं. आणि ती धक्कादायक बातमी तुम्हाला सांगावी आणि कुठंतरी लोकांना जागरूक करावं अशा प्रकारचा विचार आला, म्हणून हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय किंवा बनवतोय. आपण जर पाहिलं तर आज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडत आहेत आणि त्याच्या पाठीमागे कुठेतरी वेगळ्या घटनेचं वेगळं कारण सांगितलं जातं किंवा कारणामुळे घटना बदलतात आणि काहीतरी घटना घडून लोकांना त्रास होतो. मात्र आता ही Beed जिल्ह्यामधून जी मोठी शोककळा जी आपण म्हणतोय ती नेमकी काय आहे, ती घटना काय आहे, हेच आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी आपण घेऊन येत राहत असतो. मंडळी, आपण जर पाहिलं तर कुठंतरी लोकांना जागरूक करणं आणि ज्या घटना घडल्यात त्या घटनेमधून काहीतरी शिकून कुठंतरी आपल्या जे काही आपल्यासोबत होणार आहे का किंवा आपण ज्या कृती करणार आहेत त्या कृतीमध्ये आपला बदल व्हावा आणि कुठेतरी ज्या घटना घडल्यात त्याची पुनरावृत्ती होऊ नये अशा प्रकारची इच्छा आमच्या जे काही आमच्यासारखे चॅनल चालवणारे लोक असतील त्यांची असते. कारण आपल्याकडे एक माध्यम असतं, आपण लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकतो, हजारो लोकांपर्यंत पोहोचू शकतो. कारण आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत. Beed जिल्ह्यामधील आष्टी तालुक्यामधून अशीच एक घटना समोर येत आहे आणि त्यामध्ये दोन सख्या बहीण भावाचा मृत्यू झालेला आहे. तो मृत्यू कसा झाला किंवा काय झालं याची सुद्धा एक मोठी कहाणी आहे आणि याच कहाणीमध्ये शिकण्यासारखं आहे. आता ते दोन सख्खे भा बहीण भाऊ आणि त्याची आई ज्यावेळेस शेतामध्ये चालली होती त्यावेळेस त्यांना वाटामध्ये कुठंतरी गडबड होती, पळापळ सुरू होती की आपल्याला शेतात जायचे, त्या आईच्या मागं काम करायचे आणि कुठंतरी काम पूर्ण करायचे, अशा प्रकारची गडबड होती. आणि त्यावेळेस ती आई आणि ती दोन लेकरं, एक श्रावण आणि श्रावणी अशा प्रकारचं त्यांचे नावं, त्यावेळेस ते गेले, शेतात गेले. ती आई आपली कामात गुंतली आणि आता लेकरं हे खेळत होते साईडला बाजूला. त्यावेळेस तिथे एक तलाव होता, त्या तलावापाशी लेकरं गेले, श्रावण श्रावणी गेले आणि त्या तलावामध्ये ते दोघेही पडले. म्हणजे आई तिकडं काम करते आणि लेकरं हे तलावामध्ये पडले. आता त्यांना पोहता येत नाही किंवा ओरडता येत नाही, आरडता येत नाही, कुठलीही गोष्ट करता येत नाही. मग करावं काय? प्रश्न पडा पडलाय मोठा, आता नेमकं करावं काय हा प्रश्न कुठंतरी धक्कादायक होता किंवा एक प्रकारे मन सुन्न करणारी घटना त्यावेळेस घडली. एक दीड घंटा त्या मुलांकडे लक्षही दिलं गेलं नाही, कारण आई स्वतः कामामध्ये गुंतली होती. आता पोरं साईडला खेळत आहेत, बाजूला खेळत आहेत म्हणून आईने लक्ष दिलं नाही. मात्र त्या माऊलीवर एवढं संकट कोसळलं की त्या माऊलीचे दोन्ही लेकरं हे पाण्यात बुडू बुडून मरण पावले. आणि एक प्रकारे आष्टी तालुक्यावर जे सुरेश अण्णा धस यांचा मतदारसंघ आहे, या तालुक्यावर कुठेतरी मोठी शोककळा कोसळली असं म्हणायला हरकत नाही. सुरेश अण्णा धस यांच्या सुद्धा मोठमोठ्या घडामोडी आपल्याला समोर येत आहेत. ते म्हणजे रामखड्यावर झालेला हल्ला असेल किंवा सुरेश धसावर असलेले आरोप असतील, ते तर बघायच्याच आहेत. मात्र ह्या घटनेमधून एक शिकण्यासारखं आहे किंवा एक बोध घेण्यासारखं आहे की आपले लहान लेकरं जर आपण शेतात नेत आहोत तर तुम्ही त्या लहान लेकरावर लक्ष ठेवा. कुठेतरी ते बाजूला जाऊन खेळतायत तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. एखादा माणूस वाटलंच तर सोबत न्या, म्हातारा माणूस असेल तर त्याला सोबत न्या, फक्त लेकरांवर लक्ष ठेवण्यासाठी. त्याचं कारण म्हणजे अशा प्रकारच्या घटना पुनरावृत्ती त्या घटनांची होऊ नये आणि कुठंतरी बीड जिल्ह्यामध्ये जे काही घडलंय, आष्टी तालुक्यामध्ये जे काही घडले ते पुढं कुठं घडू नये अशा प्रकारची इच्छा आहे. आणि आपल्याला माहिती आहे अशा घटना जर घडल्या तर गावामध्ये एक हळहळ व्यक्त केली जाते. मात्र कुठंतरी महाराष्ट्रामधून सुद्धा हळहळ व्यक्त केली जाते. ज्याला ही घट-, घटना ऐकायला भेटेल त्याच्याकडून ही हळहळ व्यक्त केली जाते. आणि कुठंतरी या सगळ्या घटने-, घटनेचा व पुनरावृत्ती होऊ नये, महाराष्ट्रामध्ये कुठं अशी घटना पुन्हा घडू नये, त्याच्यामुळे पालकांनी या घटनेकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. आणि आपल्या स्वतःच्या मुलावर जर शेतामध्ये तुम्ही घेऊन गेलात तर लक्ष देणं गरजेचं आहे. अशा काळाचा घाला हा कुणावर घडू नये, पडू नये अशी सर्वांची इच्छा आहे आणि त्याच्यामध्ये आमची सुद्धा इच्छा आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त हाच होता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.